ओम नमो ओंकारेश्वर देवताय नमः. ओम नमो ओंकारेश्वर देवताय.
ओम नमो ओंकारेश्वर देवताय नमः. ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. मंडळी, आज सोमवार, त्यानिमित्त आपल्याकडे काही मंडळी नियमितपणे दक्षिणा पाठवतात, त्यांचे शिव अभिषेक पूजा ह्या करण्यात आल्या आणि त्यांच्यासाठी आणि तुमच्यासाठी प्रार्थना करण्यात आली की तुम्हाला सुख समाधान चांगल्या प्रकारे आरोग्य लाभावं अशी मी ओंकारेश्वर चरणी प्रार्थना केली. तर मंडळी, आज फार महत्त्वाचा विषय घेतला आपण, कारण प्रत्येकाच्या मनामध्ये जवळजवळ आहे की काही मंडळी मला भेटतात, बोलतात फोनद्वारे. मी पूर्वी खूप पूजा अर्चा पारायणं खूप काही करत होतो, पण आजकाल माझ्याच्यानं होत नाही. कारण मला कधी कधी वाटतं, म्हणतात की आमचं ही पूजा वगैरे होऊ नये म्हणून कुणीतरी काहीतरी केलंय, माझ्या हातून घडू नये म्हणून काहीतरी कुणीतरी करतं वगैरे काही बोलतात, पण त्यात सत्यता नाही. लक्षात घ्या, कुणीही काही करण्याचा संबंध नाही याच्यामध्ये. याच्यामध्ये फक्त तुमचं मन हे काम करतं. कसं असतं बघा, कुठलंही संकट आलं माणसाला, अति जर संकट आलं ना आपल्यावर, त्यावेळेस काय करतो, सहज आपल्या तोंडून देव देव देवा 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 देव, काय तुम्ही जी देव कुठल्या देवाचे भक्त आहात ते देवाचं नाव येतं आपल्या तोंडातून. देवा मला वाचव रे बाबा, काय तुझ्यासाठी मी एका पायावर उभा राहतो, पण हे माझं संकट तो काय तुम्हाला म्हणता येतं तेवढं तुम्ही म्हणता, बरोबर आहे, म्हणता तुम्ही. हे फक्त संकटकाळी सुचतं. ज्या वेळेस आपल्याला कुठलेही संकट, भयानक संकटामध्ये असतो आपण, त्यावेळेस देव देव करायचं सुचतं आपल्याला. म्हणूनच म्हणतात फक्त संकटामध्येच देवदेव माणूस करू शकतो. माणूस हो, कुठलं कोणीही असेल, स्त्री असो पुरुष असो, फक्त संकट आल्यानंतरच देवदेव सुचतं. चांगल्या काळामध्ये देवदेव करायचं सुचत नाही.
हे सत्य आहे, याच्यामध्ये कुठलीही लपवा छपवी वगैरे काही प्रकार नाही आहे. ज्या ज्या वेळेस माणसाला संकट येतात त्या त्या वेळेस देवाकडे खूप कल असतो. कुणाची आर्थिक परिस्थितीच्या बाबत असेल, कुणाला कौटुंबिक संकट असेल, काही असेल, त्यावेळेस माणूस अथवा कुठलीही व्यक्ती जास्त प्रमाणात देव देव करते. एरी त्याला सुचत नाही. आनंदाच्या काळामध्ये देव देव करायचं त्याला सुचत नाही. आणि तुमचं एखाद्या वेळेस संकट दूर झालं रे झालं की तुम्ही देव देव सोडता आणि हेच मोठी तुमची चूक होते. कधी कधी हे बी होतं की तुम्ही खूप देवदेव करता आणि तुमच्या संकटावर ते यश येत नाही, त्यावेळेस सुद्धा देवदेव करायचं माणूस सोडतं. पण ही चुकीची गोष्ट आहे, कारण देव ही परीक्षा बघत असतो आपली. देव बघतो, म्हणतो की त्याला जरी मी आता देवदेव करायला नाही, याला जर संकट अजून आपण दिले तरीही आपलं देवदेव करायचं, पूजा अर्चा करायचं, काय पारायण जप तप करायचं सोडतो का थांबतो, हे बघतो. परीक्षा असते, परीक्षा. आणि जो व्यक्ती या परीक्षेमध्ये पास झाला रे झाला की मग तो सर्व काही जिंकला. पण नेमकं इथेच आपलं चुकतं. नेमका सोन्याचा घास आपल्या तोंडामध्ये येतो रे येतो, येतो रे येतो की आपल्याला करायचंय, जवळ येतो आणि नेमकं त्यावेळेस आपण देवदेव सोडतो. झाला घोटाळा. ज्याला का कळतं की संकट कितीही आले आपल्यावर, कितीही काही झालं तरी मी देव देव करायचं सोडणारच नाही. ही आयुष्य माझं देवासाठीच आहे. सर्व काम धंदा काय करून मी देव देव ही करणारच. मग भलं संकट येऊ ना येऊ, देवाना सुख देऊ दुःख देऊ, काहीही करो, पण मी माझं कर्तव्य देवाचं नामस्मरण, देवाची पूजा अथवा काही करायचं मी सोडणार नाही. तो खरा माणूस आणि तोच जीवनामध्ये पुढे जातो. सुरुवातीचा काळ जरी भयानक संकटकालीन असेल, दुःखदायक जरी असेल, तरी शेवटचा काळ हा सुखाचा आहे आणि सुखाचाच असतो, एवढं मी तुम्हाला गॅरंटी देऊन सांगतो. आणि नेमकं आपण चुकतो. सुरुवातीला आपण देव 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 करतो, खूप काही करायचा प्रयत्न करतो आणि नेमकं चांगल्या मार्गाला लागायला लागलं, आपल्याला सुखाचे दिवस यायच्या टायमिंगमध्ये, आपले संकट दूर होण्याच्या टायमिंगमध्येच आपण ते सोडून देतो आणि इथेच आपलं मोठं चुकतं.
खूप लोक चुकतात असे, खूप. कालच मला एक व्यक्ती भेटली, काय असंच विषय देवदेवाचा विचार निघाल्यानंतर ते व्यक्ती बोलते की मी पूर्वी खूप काही करत होते, खूप काही करत होते, खूप पारायण केले, मी अमुक केलं, देवाला मी असं करते, चारधाम केले वगैरे केलं, अमुक केलं तमुक, एक देव सोडला नाही मी. मग आताच काय रुतायलं का तुला? कारण आता सर्व जिथले तिथं होत आहे ना, अगर काय समजा काय तुझ्या मनात असेल ते कुठंतरी स्थिरता आल्यानंतर माणूस देवदेव सोडतो. काही एखादी छोटीशी गोष्ट मिळाली आपल्या मनासारखी की आपण देवदेव सोडतो. आणि ज्या वेळेस आपण पूर्ण बाजूने उघडे असतो, निराश असतो, त्यावेळेस देव सुचतो, देवदेव करायचं सुचतं आपल्याला, खूप देवदेव करा असं वाटतं. त्यावेळेस आपल्याला खूप वेळ पण भेटतो, खूप वेळ भेटतो का? आपल्या सतत देवाचं डोक्यात असतं. मी आता सकाळी पूजा करीन, दुपारी अमुक करीन, दुपारी पूजा करीन, तुम्हाला 4 वाजता असं करीन, संध्याकाळी दिवाबत्ती करीन, देवाचं नामस्मरण करीन, हे असं करत करत झोपताना जप करून झोपेल, ह्या सर्व गोष्टी सुचतात. आणि त्यावेळेस सुचत असताना, ते करत असताना कुठंतरी आपण समाधानकारक असतो, तेवढं लक्षात घ्या. देव देव करताना आपल्याला कुठंतरी आपल्याला समाधान मिळत असतं, परंतु ती गोष्ट लक्षात येत नाही आपल्या. आणि आपल्याला कुठंतरी एखादा स्रोत भेटला, कुठलं तरी स्थिरता येत राहिली माणसाला आणि काहीतरी होत राहिलं की माणूस हळूहळू देवदेव करायचं सोडून देतो. कारण आता संकट आता तेवढं वाटत नाही, आपल्याला ताण वाटत नाही, टेन्शन वाटत नाही. कुठंतरी काही मनासारखं होत राहिलं, कोणतं ते दुसरं तरी होत राहिलं, म्हणजे तुमचं मन स्थिर होईल अगर होत असेल की तुम्ही देवदेव करायचं सोडतो. आणि हे तेच तुमचं चुकतं. कारण ज्या वेळेस तुम्ही देवदेव करत होता, पोथी पुराण वाचत होता, जप करत होता, पूजा करत होता, त्या गोष्टी करत होता, त्यावेळेस कुठेतरी देवाला वाटलं की याला मन ह्याचं स्थिर करावं, ह्याला कुठेतरी आनंदाचा क्षण द्यावा आणि मग आनंदाचा क्षण द्यावा, असं कुठल्या तरी निमित्तानं काहीतरी होतं. आणि मग तिथं आपल्याला ते मिळवलं की आपण ते देवाकडे दुर्लक्ष करतो. आणि परत आपल्यावर टांगड्या होत्यात अजून म्हणायला की देवानं मला काय दिलं. अरे तुला काय दिलं हे तुलाच कळलं नाही का? ज्या वेळेस भयानक संकटामध्ये होतास तू, त्यावेळेस तू देवदेव घेतलंस ना, देवानं कुठे तू एक झलक, छोटीशी झलक दिली तुला, पण तरी तुझं समाधान त्या गोष्टीत होत नाही आणि देवदेव करायचं सोडून देतो माणूस.
पण ही 100% चुकीची गोष्ट आहे. संकट असो नसो, आपण सतत देवाचं नामस्मरण करावं, देवाची पूजा करावी, एवढं मात्र खरं आहे. आपलं कर्तव्य आपण करावं. देवानं आपल्याला जन्म दिला आहे आणि त्याचं कर्ज आपल्यावर आहे. म्हणतात प्रत्येक श्वास घेण्याकरी करताना आपल्याला कसं आलं पाहिजे? नामस्मरण आलं, देवाचं नाव आलं पाहिजे. तेवढं होतंय का आपल्याच्यानं? नाही होत. तेव्हा कुठंतरी आपलं कर्जाचं थोडंसं हप्ता फिटतो, देवानं जन्म दिल्याच्या कर्जाचा हप्ता फिटतो. कुठं जन्माला येऊन कुठे 1% बी तुम्ही करत नाही तर मी लय फार देवदेव केलं, काय डोंबलं केलं का, काहीच केलं नाही. आणि हे विसरणं अत्यंत चुकीची गोष्ट आहे. म्हणून मी तरी म्हणतो की देवानं तुम्हाला सतत संकटात ठेवायला पाहिजे, म्हणजे तुम्ही देवदेव करताल. आहे का नाही? संकट असलं की माणसाला देवदेव सुचतं ना, तर माणसानं यांना आनंद द्यायलाच ना पाहिजे, त्यावेळेस देवदेवाचं करतात लोक. काही लोक आहेत बी चांगले, तसं नाही, त्यांना सुख असू दुःख असू त्यांचं ते करतच राहतात, त्यांचं कर्तव्य ते करतच राहतात, ते कमी पडत नाही. आणि देव त्यांना शेवटपर्यंत साथ देतो, <clears throat> संकटावर मात करण्याची क्षमता देतो, त्याच्यामध्ये शक्ती देतो. म्हणून आपण सतत देवाचं संकट असो काय नसो काय, आपण स्थिर झालो काय, काही असो, संकटाचा असा म्हणून देवदेव करावा असं काहीच नाही. आनंदात सुद्धा देवाचं नामस्मरण करावं, सुखातही देवाचं नामस्मरण करावं, दुःखातही करावं. हा, फक्त दुःख आलं की जास्त होतं, हितच चुकतं. मग अशा वेळी काय करतो देव? हे तर देव मुद्दाम होऊन संकट देण्याचा प्रयत्न करतं आणि पुन्हा तुम्ही चुकताय, मी एवढं देवदेवाचं करत होतो तरी मला काही आनंद भेटला नाही, कुठं काही नाही, मग तर तुम्ही सोडूनच देता. आणि देवाला बी तेवढंच पाहिजे असतं. ह्याला संकट द्यायचे, मग बघायचं याच्यात माझं नाव घेतो का नाही, माझला काही करतो का नाही, माझी पूजा करतो का नाही, असा विचार करतो. देव पण चतुर आहे ना हो. जग चालवतो म्हणजे थोडाच तो वेळ आहे आपल्यासारखा स्वार्थी. काम सरो वैद मरो, कामापुरता मामा ताकापुरती आजी. हे काम आहे ना देवाकडे, तोपर्यंतच नाव घ्यायचं, पूजा करायची. काम सरलं रे सरलं की संपलं आपलं सगळं. असं नाही करायचं. खूप लोक भेटतात, आम्ही पूर्वी लय करत होतो, काय करत होतो, मग आता काय करायला काय होईल तुला बाबा, आता मी करणं बघ एकदा. आणि जो माणूस सतत करतो त्याच्यासाठी काही 10 मिनिटं 5 मिनिटं वेळ देतो, तो माणूस संकटावर मात करू शकतो आणि देव त्याच्याकडून खूप चांगली कामं करून घेऊ शकतो. तो संसारामध्ये, त्याच्या प्रपंचामध्ये स्थिर होतो, स्थिर होतो. लक्षात घ्या. आपण प्रत्येक गोष्ट आपण जीवनात कुठलं काम करतो, काहीतरी भविष्याच्या ह्याच्यासाठीच करतो ना, भविष्यात आपल्याला असं होईल, आपल्याला आनंद भेटेल, सुख भेटेल, पैसा भेटेल, अमुक भेटेल, अमुक भेटेल, त्यासाठीच करतो का नाही? अहो, तुम्हाला पैसा भेटतो, पळतो पळतो, कितीही पैसा भेटला, काय दिलं तर तुम्हाला सुख कुठे भेटतं? सुख नाहीच हो. कुत्र्यावाने पळता तुम्ही, हा वर्षेपूट करून. कुठं सुख आहे तुम्हाला? अजिबात सुख नाही कुणाला. सुख कुठे सुख? रात्र न दिवस तुम्ही सतत काम काम करण्याच्या ह्याच्यात राहतात, पण तुम्हाला सुख भेटत नाही. का भेटत नाही? का आनंद भेटत नाही तुम्हाला? फक्त आनंद भेटत नाही, तुम्ही देवाचं काहीच करत नाही. काम नाही केलं काय आणि केलं तरी कामातून सुद्धा तुम्हाला आनंद भेटत नाही पाहिजे तेवढा. त्याचं कारण म्हणजे तुम्ही देवाला विसरलात. देव अशी एक शक्ती अशी की तुम्हाला तुम्ही करत असलेल्या कामामध्ये भरपूर यश देऊन तुला म्हणजे तुम्हाला सुख समाधान ह्या गोष्टी देतो. म्हणून देवाचं करायचं असतं. आता विद्यार्थ्यांना वाटतं अभ्यास केला तर अभ्यास केला तरच आपल्याला पास होतं. हो ठीक आहे बाबा, अभ्यास करावाच लागतो, अभ्यास केल्याशिवाय तू पास होतोच. पण अभ्यास करत असताना तुला अभ्यासामध्ये चांगली प्रगती होवी, तुला आनंद भेटावा, सुख समाधान भेटावं, यासाठी देवाचं नामस्मरण तुला सुद्धा करणं गरजेचं आहे. देवावर श्रद्धा ठेवणं गरजेचं आहे. भलं माळ घाला आणि विभूती लावा असं नाही म्हणत मी, पण देवावर विश्वास ठेवा, देव नावाच्या शक्तीवर विश्वास ठेवा. तुम्ही कुठलंही काम करा, विद्यार्थी असाल तुम्ही, नोकरी करा, व्यवसाय करा, काम धंदा काय जी मोलमजुरी करत असताल तरी तुम्ही देवावर श्रद्धा ठेवा, विश्वास ठेवा, अंधश्रद्धा नका ठेवू. पण देव नावाच्या शक्तीवर विश्वास ठेवा. नक्कीच तुम्ही जे श्रम करता, काम करता, त्यामध्ये यश देणार ती देणार, पण तुम्हाला त्याबरोबर खूप काही आनंद देणार. तुम्ही समाधानी व्हाल. ज्या कामामध्ये तुम्ही गुंतला आहात ना, त्या कामातून तुम्हाला समाधान प्राप्त होईल. पैसा येणं, पैसा असून पैशानं सुख नाही हो भेटत. तुम्हाला क्षणिक सुख भेटतं. एखादी पैशातून आपण एखादी वस्तू विकत घेतो, तितक्यापुरतं क्षणिक, पुन्हा आपल्याला काहीतरी घेण्याचं सतत आपल्यावर अडचणी येतात. हे नाही ते नाही, हे नाही ते नाही, ते नाही हे नाही, सतत चालूच राहतं, स्थिरच होत नाही माणूस. पैसा कितीही आला तरी, पैशासाठी कितीही पळलो आपण, कुत्र्यावाने पळलो तरी, हं?
स्थिर होत नाही, आनंद भेटत नाही. मग आनंद कुठे भेटतो? देवाचं नामस्मरण करून, देवाची पूजा करून, देवावर विश्वास ठेवून त्यावेळेसच आपल्याला ह्या गोष्टी प्राप्त होतात. हो का? काम केल्यानंतर काम करावंच लागतं, प्रत्येकाला काम करावं लागतं. काम करण्याबद्दल माझं काही नाही, परंतु तुम्ही जे काम करता त्यात समाधान पाहिजे असेल तर तुम्हाला देवदेव करावंच लागेल. तुम्ही घरकाम करत असाल काही अडचण नाही, तुम्ही घरगुती काम करत, पण त्यात समाधान आहे का तुम्हाला? तुम्ही निराश होतात का नाही? आणि मी लय करत होतो देवदेव, अरे मग आत्ता कर, आत्ता तुला समाधान भेटेल. तुला या जे काम करतो ना त्याच्यातून सुद्धा समाधान. तुम्ही कुठेतरी तुमचं मन खातंय, माझ्याच्यानं देवदेव होत नाही, माझ्याच्यानं अमुक होत नाही. तुमचं मन तुम्हालाच खातंय आणि तुम्ही दुःखी होताय. तुम्हाला सतत कुठल्या ना कुठल्या टेन्शन, तणावाखाली ठेवल्या जातं, फक्त तुमचं देवदेव करणं चुकतं म्हणून. ठीक आहे, मग पूर्वी तुम्ही काहीच न केलं असतं तरी बरं झालं असतं. मग देवाला तुम्ही सवय लावली, ही तर घोटाळा काय होतो, देवाला तुम्ही सवय लावली. समजा तुम्हाला एखादं कुठल्याही गोष्टीचं सवय लागली ना, की सवय लागली आणि ती सवय लागल्यानंतर ती सवयीला आपण समजा एखाद्या गोष्टीचं सकाळी अमुक अमुक गोष्ट करायची, चहा प्यायची सवय तुम्हाला, अगर तुम्ही कोण तुमच्याकडे एखादा चहा प्यायला व्यक्ती येते टायमिंगमध्ये आणि सवय त्याला यायची जायची, पण एका दिवशी नाही आली तर तुम्हाला बी बोर होतं. अगर तुम्ही म्हणजे असं एक कुठल्याही सवय असेल, काहीची तुम्हाला असेल सवय, ते सवय बंद पडल्यानंतर आपण बोर होतो का नाही? तशी देवाला पण सवय आहे, तुमच्याकडून पूजा अर्चा करून घ्यायची, तुमच्याकडून तुमच्या तोंडून त्याचं नाव ऐकायची, आणि ते सवय मोडल्यानंतर देवसुद्धा कोपतो आणि कोपतो आणि तुमच्यावर भयानक संकट टाकतो, तुमचं मन अस्थिर करून टाकतो, तुम्हाला काही ना काही काही ना काही संकट निर्माण करत असतो, तुम्हाला अपयश देतो. कारण देवाला तुम्ही सवय लावलेली होती अगोदर पूजापाठाची, त्यासाठी सवय तरी लावू नका. तुमच्याच्यानं होणार नाही ना पुढे, तर सवय लावू नका त्याला, देवाला. अशा गोष्टीत सगळं होतं. काय असतं, वेळ असली ना, म्हणजे आपलं करण्याची इच्छा असली की वेळ असतेच. आवड असली की सवड मिळतेच काही करायला. उगं म्हणायचं असतं मला वेळच भेटत नाही, पूर्वीसारखं होत नाही. हे एक निमित्त आहे. ज्याला करायचंय ना काही करायचं त्याला 100% वेळ भेटतोच, कुठूनही भेटतो. बघा तुम्ही काही करायचं ठरवलं तर तुम्हाला वेळ भेटतो का नाही? भेटतो. हे एक बहाणा आहे त्याच्यातून बाहेर पडण्याचा, नाही काम करण्याचा बहाणा आहे. मला वेळच नसतो हो, आजकाल मला खूप मी बिझी असतो, काय करा, पूर्वीसारखं नाही, मला पहाटे उठणं होत नाही हो, काय होतो हो, कशाला संध्याकाळी जागतो हो.
माणसामध्ये ज्यावेळेस आपण एखादी गोष्ट करायची ठरवली तर ते होते. ढिल्लेपणा सोडला ना, हलगर्जीपणा केला की मिळत होत नाही ते आपल्याच्यानं. तुम्ही ठरवा, उद्यापासून मी देवपूजा करणारच आहे, सकाळी लवकर उठणार आहे, मी 10 मिनिटं देवासाठी देणार आहे, जप करणार आहे, अमुक अमुक करणार आहे. बघा तुम्ही बरोबर देव तुम्हाला त्या टायमिंगमध्ये उठवणार. तुम्ही फक्त मनातून ठरवा. ही पूर्ण प्रोसेस आहे, ही क्रिया ही सगळी ईश्वरी शक्ती करत असते. आणि ईश्वरी शक्ती होण्यासाठी, मिळण्यासाठी, आपल्यावर संकट दूर होण्यासाठी देवपूजा, जप अशा गोष्टी जरूर कराव्या आणि केल्याच पाहिजे, तर तुम्हाला सुख समाधान मिळेल. पैसा हा सर्व महत्त्वाचा नाही, पैसा गरज आहे, जीवन आवश्यक असला तरीही माणसाला जगण्यासाठी आनंद लागतो आणि तो आनंद फक्त ईश्वरी सेवेमध्येच भेटतो, ईश्वरी भक्तीमध्येच भेटतो. अहो आम्ही काय येडे आहेत का काय? माझ्यावर एवढं पाठीमागे 2 वर्षाखाली भयानक ऑपरेशन झालंय माझ्या पायाचं, मला चालता येत नव्हतं. फक्त माझे 15 दिवस फक्त दवाखान्यामध्ये आहोत, तर तेवढेच माझी देवपूजा चुकली. तिथंही देव नामस्मरण करतच होतो, एवढ्या दुखण्यासुद्धा सोडलं नाही. आणि तसला लंगडत आंधळा होऊन बी मी खाली चापत चापत खाल्ल्या मंदिरात नव्या जात होतो, तिथं दर्शन पूजा अर्चा काही पाणी होतीतच होतो, मी सोडलं नाही. लोक म्हणायचे तुम्हाला काय दिलं देवानं एवढं मोठं, तुम्ही देवदेव करणार, बघा तुमच्यावर किती संकट दिलंय. पण मी देवाचं नाव घ्यायचं सोडलं नाही, देवानं मला संकट दिलं नाही, देवानं उलट मला बरं केलंय. अरे बाबा, पूर्वीचे काही कर्म असतील माझे, काही चुकलं असेल, काही आगाव कुठाने केले असतील, माझ्याकडून काही घडलं असेल, त्याची शिक्षा होती मला. ते माझी शिक्षा संपली, त्यातून बाहेर निघालो मी आता. म्हणून परत ही देवदेव चालूच आहे माझा आणि मी सोडत बी नाही. जीवात जीव असेपर्यंत हे माझं चालतच राहणार. मला मला पाणी वतता नाही आलं, अंथरुणावर जरी मी खेळलो चुकून हुकून, तरी तोंडामध्ये माझं नामस्मरण राहतच राहील. मी तुमच्यावानी नाही सोडणार. मला वेळच भेटत नाही हो असं नाही म्हणणार. वेळ भेटतो, वेळ काढावा लागतो. म्हणतात ना, आवड असले की सवड होते. तर मंडळी, आता आपली जास्त वेळ घ्यायचा नाही, खूप बोलायला आलंय मला, पण बोलत नाही, कारण तुम्ही लगेच व्हिडिओ लावायचे खुरकून वर ढकलता, बोर होता तुम्ही. तर असो, याबरोबरच आजचा हा शंका समाधान कार्यक्रम इथेच थांबूया आणि परत भेटूया उद्या सकाळी याच वेळी आणि याच ठिकाणी. तोपर्यंत मंडळी, ओम नमः शिवाय, जय हिंद, जय भारत. सुखी रहा आणि समाधानी रहा.